हॅलो.
हॅलो, हां बोला की.
अहो कुठे आहेत अध्यक्ष?
अहो अध्यक्ष बिध्यक्ष कशाला म्हणताय राव, आपलं रोजचं नातं आहे, नावानं बोला की उग.
अहो पण सध्याला तर अध्यक्ष आहेत ना, गणपती आहेत चौरक्स.
अहो मग 8 दिवसापुरता अध्यक्ष झाला म्हणून काय झालं, आपलं वर्षानुवर्ष मित्राचं नातं आहे की हो.
हो ते सगळं खरं आहे, पण तुम्हाला एक मला बोलायचं होतं.
काय बोलायचं आहे हो?
अहो गणपतीचा सगळा खर्चा जाऊन डीजे फिजे वाजून दणादण तुम्हाला एक सांगतो, आपल्याकडे उरलेत बघा 20,000 रुपये.
हां, काय 20,000 उरले तर आपल्याकडे शिल्लक आहेत का?
हा पण ऐका ना, हे 20,000 जे उरलेत का
हां हां.
ते आपल्या दोघांना सोडून ना कुणालाच माहिती नाही.
आता तुम्ही सचिव मी अध्यक्ष म्हणल्यावर आपल्या दोघाशिवाय माहिती तर होणार आहे कोणाला?
मग मला काय म्हणायचंय, आपण दोघं अर्धे अर्धे घेऊ ना.
म्हणजे अर्धा अर्धे म्हणजे नेमकं तुम्हाला बोलायचं आहे काय?
अहो 20,000 उरलेत ना, मग तुम्ही 10,000 घ्या आणि मी 10,000 घेतो.
म्हणजे ते आपण वाटून घ्यायचं तर म्हणा की असं.
हा मग वाटूनच घ्यायचे म्हणतोय ना मी.
आणि मग आता आपल्याला जर हिशोबाला बसलो तर आपल्याकडं बुक आहे ते तिथं पावत्या फाल्याला समजा आहे, मग लोकांनी जर हिशोब विचारला तर परत तिथं काय देणार तुम्ही उत्तर?
अहो मी आहे ना तिथं घापळा करतो ना मी.
कसा करायचा नेमका?
अहो मी आहे ना, तुम्हाला काय फक्त तुम्ही हो भरा.
नाही नाही, ते लास्टचा माझा निर्णय असेल हो की नाही म्हणायचा, पण नेमका तुम्ही नेमकं म्हणजे असं लोकांना काय सांगणार, कसा हिशोब देणार?
काय त्यांना बरोबर सांगतो मी, सगळे उडाले म्हणतो ह्याच्यामध्ये डीजे मध्ये ह्याच्यामध्ये.
म्हणजे एकाची भीती लावताय होय?
हा.
आणि पण असं करणं योग्य वाटत नाही हो मला तर.
अहो काय योग्य नाही वाटत राव, लोक एवढा भ्रष्टाचार करते तर आपला थोडा सहन व्हायना होय.
आपला सहन होतंय, विषय शेवटी पैशाचा नाही, पण नको ना आपण गावातली सुशिक्षित लोक जर असं भ्रष्टाचार करालो तर पुढे लय अवघड होईल.
अहो पुढं काय अवघड होईल हो, मग आपण केव्हा मोठे होणार आहेत?
म्हणजे तुम्ही झोपीतून उठाच्या आधी मला भ्रष्टाचार करण्यासाठी फोन केला होय? लोक झोपीतून उठल्या उठल्या राम राम म्हणते ती.
अहो ऐकावं अध्यक्ष, कधीतरी हो भरत जाऊ तुम्ही. मग आपल्याकडे पैसा केव्हा येणार आहे असं म्हणल्यावर तुम्ही शांततेतच घेतात हो कमी कधी बी तुम्ही.
काय गरज नाही बघा सचिवराव, तो तुमच्यावर माझा विश्वास होता, तुम्ही असं परस्पर सुद्धा भरपूर तुम्ही भ्रष्टाचार केलेला आहे मला वाटतंय बघा.
अहो नाही राव, पहिलाच भ्रष्टाचार आहे माझा, पण त्याच्यामध्ये बी मी तुम्हाला घ्यायला लागलो त्याच्यामुळंच.
पहिला भ्रष्टाचार आहे म्हणजे आता मी खरं तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर मी आता जातीनं लक्ष घालणार आहे ह्याच्यावर, बुकातलं किती पट्टे आले काय काय नाही मी समजा हिशेब करणार आहे क्लिअरच.
अहो सगळा हिशोब घ्या हो, उरलेत पैसे म्हणूनच मी तुम्हाला फोन केला की. अहो अध्यक्ष 20,000 उरलेत म्हणूनच मी तुम्हाला सांगण्यासाठी फोन केला आहे.
सांगण्यासाठी फोन केलाय म्हणजे तुम्ही धडधडीत म्हणताय तुम्ही 10,000 वाटून घ्यायचं आणि मला 10,000 रुपये देणार.
हा बघा अध्यक्ष, तुम्ही जर हो भरला तरच मी हे करणार आहे, नाही तर मी तरी कशाला मनानं करू बरं.
मनानं कसं करू म्हणजे 20,000 रुपये उरलं तर काय तर गावच्या सामूहिक कार्यक्रमात म्हणा, काय तर झाडं लावून टाका, काय तर शाळेतल्या मुलाला गिफ्ट देऊन टाका, असं म्हणजे 20,000 रुपये दाबाचं तर होय तुमच्या मनात.
अहो काय अध्यक्ष, लोक तुम्हाला माहित नाहीत होय, झाडं लावतात रस्त्याच्या कडीनं आणि त्याला पाणी तरी घालतात का टायमाला?
ते घालू ना न घालू पण आपलं काम करायचं आहे फक्त. आपण गावातल्या लोकांनी आपल्याला सचिव अध्यक्ष केलंय म्हणजे त्यांचा विश्वास असल्याशिवाय करते ती काय?
अहो मग त्यांचा विश्वास तो कुठं तोडायचा आपल्याला? मी म्हणतोय काय करायचं, गपचीप पैसे हाणायचे, तुम्ही अर्धे हाना मी अर्धे हाणतो.
नाही बाबा, आपल्याला काय तसला भ्रष्टाचार जमणार नाही बघा.
अहो असं म्हणल्यावर कसं हो अध्यक्ष, मग आपण असे भिकारीच राहतो ना.
नाही नाही, तुम्ही काय करा तिकडे भिकारी राहो ना काय करा, तुम्ही मंडळात या लवकरात लवकर, गणपती पुढे या तुम्ही.
आयला हे असलं ना पटत मला अध्यक्ष, पुढल्या वेळेस मग मला तर मग सचिवच राहायचं नाही बरं.
नको नको नको, मी आता ही माझा कॉल सुद्धा रेकॉर्ड होतोय, मी डायरेक्ट मंडळाच्या व्हॉट्सअपला मी पेड करणार आहे ही आता रेकॉर्डिंग.
हो असलं करू नका हो अध्यक्ष, मग वाट लागेल तिथं, मला पुन्हा कुणी सचिव पण बनवायचं नाही.
सचिव पण बनवायचं नाही म्हणजे देवाचं तर जरा नीट कामं कर जावा की तुम्हाला सचिव केलंय, जरा हुशार माणूस आहे, BMW तुमचं शिक्षण झालंय, तुम्हाला जरा हिशोब जास्त येतोय म्हणून आम्ही सचिव केलंय आणि तुम्ही भ्रष्टाचार करालो काय?
अहो आपण केलं की राव देवाचं काम चांगलंच केलं ना. तुम्हाला कसं वाटलं बरं ह्या हप्त्यात आपले काम?
अहो तुम्ही समज केलं, DJ लावला, पुन्हा मिरवणूक चांगली झाली, गणेश मूर्ती चांगली आली, पुन्हा महाप्रसाद चांगला झाला, समजा आपलं सुरळीत होऊन आपल्याला देवानं 20,000 रुपये उरविलं तर ना.
हा म्हणून तर म्हणतोय ना तुम्हाला, सगळं व्यवस्थित झालंय, गाववाले बी लय खुश आहेत हो, आणि मंडळातले सगळे पोरं खुश आहेत. मग त्यामुळे म्हणतोय 20,000 उरले तर ह्यांना काय घंटा बिळ लागू द्यायचं नाही आपण.
नाही राव, मला अध्यक्ष तुमच्यावर लय विश्वास होता बरं का सचिव, पण तुम्ही नाही राव, तुम्ही फ्रॉड माणूस आहे.
अहो फ्रॉड नाही हो अध्यक्ष, फ्रॉड असतो तुम्ही तुम्हाला कशाला विचारण्यासाठी फोन तर लावला असता का बरं? मी आज स्वतःच आणले असते ना पैसे ते.
हाणले असते म्हणजे मी अध्यक्ष कशाला उपसालाय काय? माझं समधीकडे लक्ष आहे ना, मी बुक बिक समजा हिशोब घेणार आहे मी आता.
अहो अध्यक्ष, हिशोब आहे हो सगळा ओके, पण हे पैसे उरलेत ना हे कुणालाच माहिती नाहीये. आणि जर तुम्ही म्हणत असाल ना ह्यात आपण घापळा करू ह्याच्यामध्ये, हा लिखाणामध्ये घापळा करू आपण,
हां, म्हणजे ती बिलावर घपळा करायचा होय?
बिलावर घापळा करायचा, एवढे गेले म्हणून तेवढे दाखवायचे.
नाही राव, ही काय माझ्या बुद्धीला पटत नाही बघा सचिव. तुम्ही तुमचा सकाळ सकाळी मी फोन कशासाठी घेतलाय, काय तर चांगली न्यूज असेल, काय तर चांगला असेल म्हणून फोन उचललाय मी.
बघा हो अध्यक्ष, तुम्हाला पटत असेल तर तुम्ही हो भरला तर मी करणार आहे बघा, नाही तर मी बी नसतो करीत बरं.
हो भराला काय इथं रिकाम्या जागा भराच्या सारखा शब्द आहे का?
नाही हो, तसं नाही अध्यक्ष, पण मला बी वाटलं की हो अध्यक्ष बी आपल्या सपाट्यात येईल तर होईल आपल्याला साधं तेवढे 10-1 हजार रुपये मिळतील.
नको नको सचिव, असलं काय काम करू नका तुम्ही. शेवटी देवाचा आशीर्वाद घ्या. आणि आपण जर भ्रष्टाचार केला 10,000चं काय, देवानं जर आपल्याला श्राप दिला तर आपलं लाख रुपये जातलं कचदिने कोणीकडं तर.
हो ना, हो ना, हो ना, ते बी खरं आहे वा, ते बी येतंय माझ्या मनात बरं का, पण म्हणलं आता नाही तर कधी कमवायचे मग आपण?
नको नको, आपण काय तर चांगलं काम करून कमवू, पण असं सामूहिक वर्गणीतलं काय हाणामारीचं करायचं नाही,
हा, हो ना, हो ना, हो ना. मला बी लय कधी कधी, अहो ऐका ना, मला बी कधी कधी लय भीती वाटते बरं का, जर लोकाला कळालं लयच खांदे ना आपल्याला कुत्र्यासारखं.
अजिबात करायचं नाही. अहो लोकांनी तर हाणू द्यावं, पण देवाचा हे तिसरा डोळा बंद आहे. देवानं जर तिसरा डोळा उघडला तर आपली राख होऊन जाईल की.
हो गड्या, ती बी खरं आहे वा. आता माझ्या मनात भीती भरायला लागली बघा.
देव तुम्हाला वाटतंय होय देवाची लय जागृत ठाण आहे, त्यानं ओल्या झाडाला आग लावलेली आहे.
हो ना, हो ना, हो ना, हो ना.
मग आपण तर साधी माणसं, आपण कुठं कुठल्या गाडीत जाऊन बुजल काय सांगता येत नाही.
हो खरं की ते.
तुम्ही तसलं काय मनात आणू नका सचिव, माझा राग पण येऊ देऊ नका, पण भ्रष्टाचार करायचा नाही. आजपासून आपण गावचा रुपया खाला नाही आणि इथून पुढे बी खायचा नाही.
हो ना, हो ना, हो ना. आता मला बी ते काय वाटायलंय बघा, आता तुमच्या बोलण्यावर वाटायला नको बाबा हे उगं दुसरं तिसरंच होऊन बसायचं, एक करायला जायचं तर तीन होऊन बसायचं.
काय नको, तुम्ही या इथं चावडीत या डायरेक्ट, आपण ते खर्च बिर्च समजा त्यांना हिशोब बी देऊ आणि त्या उरलेल्या पैशातून काय तर सामायिक कार्य करून टाकू आपण.
हो ना, हो ना, हो ना, हो ना. नाही तर गाववाले आपले लय पिदडे, काही लोक लय हे येतो बेजार करतील बरं का आपल्याला.
ए नाही, तुम्ही हाव की शेवटी, अहो तुम्ही एक ना एक रुपयाचा हिशोब द्यायला तत्पर आहे की तिथं.
हो ना, हो ना, हो ना, हो ना.
माझा आहे की तुमच्यावर तेवढा विश्वास.
हो राव, आता तुमच्या विश्वास आहे म्हणून तर मी तुम्हाला फोन लावला होता ना, पण आता तुम्ही नाही म्हणताय म्हणल्या जाऊ द्या तिकडे.
अहो अध्यक्ष, आपण गणपती आणताना आपली किती भांडाळ झाली. आपण सकाळी 8ला जेवलेलं, संध्याकाळी 8ला जेवण केलं.
Okay okay okay.
वर्गणीतल्या पैशातून आपण 5 रुपयाचा चहा प्याला नाही.
Okay okay.
मग आता एवढा 20-20 हजाराचा भ्रष्टाचार कशाला करायचा आहे?
जाऊ द्या जाऊ द्या, गाववाल्यालाच वापस देऊन टाकू. मी त्याच्यासाठीच फोन लावला होता तुम्हाला.
नको नको, गाववाल्याला पण द्यायचं नाही तर वापस काय करू आपण, काय तर सामूहिक कार्य करून टाकू.
बरं बरं बरं, चालते चालते. आहे ना राव माझा विश्वास तुमच्यावर, म्हणून तर मी लावला होता राव फोन तुम्हाला.
मग ही रेकॉर्डिंग आता पाठवू का कशी करू म्या?
हो जाऊ द्या, पाठवा पाठवा. काय होईल माहिती का, हे जे आपल्या मनात वाईट विचार आला ना, त्याच्यामुळे एखाद्या जी बी लोक करणार होती वाईट काम, ती तर रुकल तरी.
हां हां, म्हणजे कसा माहिती आहे का, आता आपलं एक मंडळ प्रामाणिक आहे सोडा, पण दुसऱ्या मंडळात असं भ्रष्टाचार चालू आहे ना.
हो भ्रष्टाचारी, हो भ्रष्टाचारी असतात ना त्यात पण मंडळात बी.
मग हे आपली रेकॉर्डिंग ऐकून जर त्यांच्या मनाला जरा पाजर फुटला तर लय भारी होईल.
अहो लय भारी होईल.
मग आपण शेवटी समाजाचा विचार करताव ना.
हो ना, हो ना, हो ना, हो ना. जाऊ द्या अहो, अध्यक्ष वाचिलो बरं का तुम्ही, मी वाईट करणार होतो राव, देवाचा मला श्राप लागला असता राव.
तसलं काहीच करू नका. एका हातानं देव देतंय आणि एका हातानं देव घेतंय.
Okay okay okay.
आपण इथं प्रामाणिक राहिलं तर आपल्याला शेतात जास्त देईल, उत्पन्न जास्त निघेल, कुठं तर आपल्याला चार पैसे भेटतलं.
हो ना, हो ना. बरं चालतंय अध्यक्ष, काय करा, या बरं तिथं मंडळामध्ये या.
या तुम्ही मंडळामध्ये, मी डायरेक्ट समधी सदस्य बोलवून घेतो आणि गावातल्या लोकावाला पण मी दौंडी द्यायला लावतो आता.
हो हो, चालतंय चालतंय, लगेच आलो मी तिथं, 10 मिनिटात येतो.
हा, लवकर या, मी वाट बघतोय.
हा चालतंय चालतंय, ठेवू का मग?
हां, ठेवा ठेवा.